नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सौ.चांदणी सागर शिंदे पॅनल क्रमांक 4 मधून निवडणूक लढविणार. केडीएमसीच्या पॅनल क्रमांक 4 मधून उंभरणी गावाच्या रहिवाशी तसेच युवासेना उपशहर प्रमुख सागर शिंदे यांच्या सुविद्य पत्नी सौ.चांदणी सागर शिंदे या महिलांसाठी अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या आरक्षणातून निवडणूक लढविणार आहे. सौ.चांदणी सागर शिंदे या उच्च शिक्षित व सक्षम उमेदवार म्हणून पॅनल क्रमांक 4 मधून युवासेना यांच्या माध्यमातून प्रबळ दावेदार म्हणून उभ्या ठाकलेल्या आहेत. युवासेना उपशहर प्रमुख सागर शिंदे यांनी स्थानिक माजी नगरसेविका सौ नमिता मयूर पाटील व माजी नगरसेवक श्री मयूर सुरेश पाटील विधानसभा संघटक यांच्याकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा करून आपल्या प्रभागात अनेक विकास कामे केलेली आहेत. त्यामुळे सागर शिंदे यांना राजकारणात मानाचे स्थान मिळवून देण्यात माजी नगरसेवक मयूर पाटील यांचे मोलाचे योगदान आहे. कल्याण लोकसभाचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी युवा सेना ही केवळ बाईक रॅलीपुरती मर्यादित राहिलेली नसून आता युवकांचे प्रश्न सोडविणारी संघटना म्हणून नावारूपाला आलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युवा सेनेचे महत्त्व अधिक वाढणार आहे. त्यामुळे नियोजन पद्धतीने कामाला लागा असा मोलाचा सल्ला दिलेला आहे. सौ.चांदणी सागर शिंदे यांनी युवा लढणार इतिहास घडणार, निर्धार विकासाचा संकल्प विजयाचा या ब्रीदवाक्याचा अवलंब करून आपली पुढची तयारी जोरात सुरू केलेली आहे. त्यामुळे पॅनल क्रमांक 4 मधील निवडणूक ही मोठी चुरशीची होणार असल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. Bureau report, TITWALA NEWS, Balyani.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.